अम्युनिशन फॅक्टरीमधील आमचे सहकारी मित्र योगेश देठे आणि आंबेडकर जयंती महोत्सव समितीचे सचिव माननीय योगेश देठे यांनी जे cent Central Civil Service Culture and Sports Board, Government of India इथे जे डी ओ पी टीचे जे कांस्य पदक मिळवलं, त्याबद्दल आंबेडकर जयंती महोत्सव समिती आणि अम्युनिशन फॅक्टरीचा मित्रपरिवार त्यांचे असे हार्दिक असे अभिनंदन करत आहे आणि त्यांची पुढील का कारकिर्दी अशीच भरभराटीस जावे अशी आम आमची सर्वांची सदिच्छा आहे की त्यांनी आता कांस्य पद पदक मिळवलेले, तर भविष्यात त्यांनी जेव्हा सेकंड टाईम होईल त्यावेळेस पहिलं पदक मिळावं, असं गोल्ड मेडल आणावं अशी आमची सगळ्या सर्व मित्रपरिवाराची इच्छा आहे. धन्यवाद. तू बोल.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Vishwaratna doctor Babasaheb Ambedkar महोत्सव जयंती महोत्सव समिती यामधील जे कार्यकारिणी आहे, कार्यकारिणीमधील सचिव हे एक उत्कृष्ट असे शरीर सौष्ठव बॉडी बिल्डर आहेत आणि त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांनी जे दिल्लीमध्ये सिव्हिल सर्व्हिस नॅशनल लेवल जी स्पर्धा आयोजित केली होती त्या त्याचं सिलेक्शन एक बारा मार्च रोजी झालं होतं मुंबई या ठिकाणी. तर त्याच्यामध्ये ॲम्युनिशन फॅक्टरीतर्फे योगेश देठे यांची निवड झाली होती आणि त्याप्रमाणे एक बावीस तारखेला बावीस मार्चला दिल्लीमध्ये ही स्पर्धा झाली. त्या स्पर्धेमध्ये आमच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीचे सचिव योगेशजी देठे यांचे या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो की अशा प्रकारचे ॲम्युनिशन फॅक्टरीमधील एक खेळाडू या ठिकाणी ब्रॉन्झ मेडल घेऊन आलेले आहेत आणि त्या ठिकाणी आमच्या जयंती कमिटीतर्फे कमिटीतर्फे तसंच ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटनेचा अध्यक्ष या नात्याने मी त्यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे ॲम्युनिशन फॅक्टरीमध्ये तमाम सर्व कामगार बंधू भगिनी आहेत त्यांच्या वतीने सुद्धा अभिनंदन करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे योगेश योगेशला मी कमीत कमी पंचवीस वर्ष झाले चांगलं ओळखतो आहे आणि त्याप्रमाणे एक रिलेशन म्हणतात त्याप्रमाणे एक खेळाडू वृत्ती योगेश देठेमध्ये आहे आणि प्रत्येक स्पर्धा राष्ट्रीय असू दे असू द्या किंवा कुठली मंडळाची असू द्या किंवा नॅशनल असू द्या, अशा प्रकारचे ह्या लेवलला जाऊन स्पर्धा जिंकणं आणि ॲम्युनिशन फॅक्टरीसाठी नाव कमवणं आणि एक समाजामधला एक चांगला खेळाडू व्यक्ती अशा प्रकारचं मान सन्मान योगेशने मिळवला आहे. आणि जयंतीच्या एवढे धावपळ असताना, एवढं काम असताना आणि सचिव पदाची जबाबदारी स्वीकारत असताना पण अशा प्रकारचे स्पर्धा जाऊन जिंकणं हे खूप मोठे अभिमानास्पद अशीच बाब आहे. आणि त्यामुळं पुढील भविष्यामध्ये योगेशने चांगल्यातल्या चा चांगल्या स्पर्धा जिंकाव्यात आणि ॲम्युनिशन फॅक्टरीचं नाव चांगल्या देशामध्ये गाजवावं, तशा प्रकारे एक समाजाचा एक चांगला एक खेळाडू असं एक त्या योगेशचं नाव आहे. आणि एक मला अभिमान वाटतो की माझा मित्र अशा प्रकारचे चांगली प्रकारची स्पर्धा हा जिंकतो आहे आणि आम्ही न नक्की त्याला कुठल्याही प्रकारचा आर्थिक म्हणा, शा एक सामाजिक म्हणा, मानसिक म्हणा, एक एक सामाजिक उपक्रममध्ये जो जे काय असतं त्या प्रकारचं योगेशचं आम्हाला योगदान असतं. त्याचप्रमाणे सगळ्या प्रकारे आम्ही त्यांना सहकार्य करून योगेशला या देशामधला चांगला प्रकारचा एक नंबरचा खेळाडू असं व्हावं अशी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
ॲम्युनिशन फॅक्टरी खडकीमधील विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीचे विद्यमान जनरल सेक्रेटरी आदरणीय Yogesh Dethe साहेब हे शरीरसौष्ठव स्पर्धेमध्ये जे दिल्लीला ऑल इंडिया लेवलवर त्या ठिकाणी शरीरसौष्ठव स्पर्धा आयोजित केली असता ॲम्युनिशन फॅक्टरीमध्ये त्यांचं एकमेव व्यक्ती त्यांचं सिलेक्शन त्या ठिकाणी झालं आणि त्यांनी त्या स्पर्धेमध्ये कांस्य पदक जिंकून हा बहुमान मिळवलेला आहे. खरोखरच हा बहुमान मिळाल्याबद्दल समाजाचंही मान उंचावलेली आहे, तसेच विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीची तसेच ॲम्युनिशन फॅक्टरीमधील आमच्या सर्व कामगार बंधूंची एक मान खूप मोठी उंचावलेली आहे आणि त्या पारितोषिकाबद्दल, त्या कांस्य पदकाबद्दल माझ्या परिवारातर्फे तसेच सारनाथ बुद्ध विहारतर्फे तसेच ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटनेतर्फे व आपणा आमचे सहकारी आहेत या सर्वांतर्फे त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यांनी आज त्या ठिकाणी जाऊन जे पदक मिळवलं आहे तर आमचं अशी सदिच्छा असेल की भविष्यामध्ये ऑलिम्पिकमध्ये, भविष्यामध्ये विदेशामध्ये जाऊन सुद्धा आपला हा मानाचा जो पदक आहे ते जिंकावं आणि जास्तीत जास्त प सन्मान या ठिकाणी मिळवावा. त्यानिमित्त विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीने आपल्या सर्वांतर्फे त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. इथं थांबतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
धन्यवाद सुनील, धन्यवाद रमेश भाऊ, तुम्ही असा माझा गुणगौरव केला त्याबद्दल मी प्रथमतः तुमचे आभार मानतो. आणि शरीर सौष्ठव या खेळावर माझं नितांत प्रेम आहे, कारण जसा फुले शाहू आंबेडकरांचा विचार हा प्रवाहाच्या विरोधातला विचार आहे, तसाच त्याच प्रकारे शरीर सौष्ठव हा खेळसुद्धा निसर्गाच्या विरोधातला खेळ आहे. आणि अशा या विरोधातल्या खेळामध्ये मी पहिल्यापासून म्हणजे जवळजवळ दोन दोन हजार सालापासून मी या खेळामध्ये आहे.
आणि अनेक आत्तापर्यंत जिल्हा पा पातळीवरती म्हणा, राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवरती आणि मागच्या नोव्हेंबरमध्ये झालेल्या मिस्टर युनिव्हर्स इंडिया या लेवलपर्यंत मी मी या ठिकाणी स्पर्धा खेळलेलो आहे. प परंतु डी ओ पी टीमार्फत ऑर्गनाईज क होत असलेली ऑल इंडिया सिव्हिल सर्व्हिसेस ही स्पर्धा ही माझ्यासाठी एक आव्हानात्मक स्पर्धा होती आणि या स्पर्धेमध्ये आपल्याला पारितोषिक मिळावं अशी बरेच वर्षापासूनची माझी इच्छा होती आणि ती यावर्षी पूर्ण झाली. माझे सगळे सहकारी
अ, या स्पर्धेमध्ये मा- पूर्ण भारतातून अनेक दिग्गज आले असतील, तिथला अनुभव कसा होता आणि त्या ठिकाणी एवढ्या दिग्गजामध्ये तुम्ही हे कांस्य पदक अ, पटकावलेलं आहे, तर त्या अनुभवाबद्दल तुम्ही काय सांगाल?
दिनांक बारा मार्च रोजी या ठिकाणी मुंबई या ठिकाणी या स्पर्धेचे निवड चाचणी स्पर्धा होती आणि निवड चाचणी स्पर्धेला गेल्यानंतर आपल्या महाराष्ट्रातील पोस्ट विभाग असेल, income tax, G S T विभाग, नेव्हल डॉकयार्ड अशा डी ओ पी टी अंतर्गत येणाऱ्या सर्व आस्थापनांमधून त्या ठिकाणी खेळाडू येत असतात. आणि तुम्हाला आवर्जून सांगावं असं वाटतं की mister you mister world, mister Asia अशा स्पर्धेमध्ये जे खेळाडू भाग घेतात, जे यशस्वी होतात, ते खेळाडूसुद्धा या स्पर्धेमध्ये भाग घेतात आणि एवढ्या मोठ्या लेवलची ही स्पर्धा असते. पूर्ण देशातून अशा प्रकारचे खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. स्पर्धेत सहभागी होणं आणि यश मिळवणं हे न निश्चितच कठीण होतं, परंतु तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि माझे कष्ट आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझ्या परिवाराचा असलेला मला पाठिंबा, त्या जोरावर हे शक्य होऊ शकलं. आणि दिल्ली या या ठिकाणी गेल्यानंतरसुद्धा अनेक ठिकाणी त्या ठिकाणी जवळजवळ एकशे चाळीस स्पर्धक त्या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते आणि मी ज्या कॅटेगरीमध्ये स्प स्पर्धेत उतरलो होतो फ चाळीस वर्षावरील, त्या स स्पर्धे त्या कॅटेगरीमध्ये जवळजवळ अठ्ठावीस पार्टिसिपंट होते. त्या अठ्ठावीस पार्टिसिपंटमधून पूर्ण देशभरातून आलेल्या अठ्ठावीस पार्टिसिपंट्समधून कांस्य पदक मला मिळालं, म्हणजे ज जणू काही आकाश मला ठेंगणं झालं असा अत्यानंद मला या ठिकाणी झाला होता. आणि हे सर्व शक्य झालं आपल्या सगळ्या सर्वांच्या पाठिंब्यामुळं, शुभेच्छांमुळं. वारंवार ज्यावेळेस मी स्पर्धेत जातो तर आमच्या कामगार बांधवांतर्फे, माझ्या मित्रमंडळींतर्फे नेहमी मा माझा यथोचित सन्मान सत्कार करून माझं मनोबल त्या ठिकाणी वाढवलं जातं. आणि सारनाथ बुद्धविहार जे सामाजिक चळवळीत काम करण्यासाठी जी मला प्रेरणा मिळाली, हे सारनाथ बुद्धविहार हे माझ्या आयुष्यातलं एक असं केंद्र आहे ज्याने माझ्या आयुष्याला एकदम क कलाटणी मिळाली आणि त्या त्या विचाराच्या जोरावरच मी आज या ठिकाणी या यशापर्यंत पोहोचलेलो आहे. तर मी आपल्या माझ्या सगळ्या समाज बांधवांचं, सर्व कामगार बांधवांचं आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा आभार मानतो आणि मला दिलेल्या मान सन्मानाबद्दल तुमचे शतशः ऋण व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
सर्व महामानवांना व महानायकांना वंदन करतो. या ठिकाणी ॲम्युनिशन फॅक्टरी खडकी येथे जयंती महोत्सव समिती या समितीतर्फे आमचे समितीचे सचिव योगेश देठे यांनी एक अशी कामगिरी केलेली आहे, एक बहुमोल अशी ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे. ॲम्युनिशन फॅक्टरीच्या इतिहासात त्यांनी जे बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये ऐतिहासिक यश मिळवलेले आणि त्यांनी जे या फॅक्टरीसाठी आणि तमाम आमच्या खडकीकरांसाठी जे पदक त्यांनी आणलेले, हे खरंच खूप म्हणजे एक अभिमानास्पद त्यांची कामगिरी झालेली आहे. त्यामुळं एक जयंती महोत्सव समिती अध्यक्ष या नात्याने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप असे हार्दिक त्यांना मी शुभेच्छा देतो आणि अशीच त्यांची प्रगती होत जावो एवढे बोलतो. धन्यवाद.
स्पर्धा कुठलीही असो आणि त्या स्पर्धेत सहभाग होणं ही मोठी गोष्ट असते आणि स्पर्धेमध्ये भरपूर स्पर्धक असतात. प्रत्येक प्रत्येक स्पर्धक हे वेगवेगळ्या पद्धतीनं परिपूर्ण असतात. ते एवढ्या स्पर्धकामधून आपलं जे तीन नंबरचं स्प कांस्यपदक मिळालं, असे आपले मित्र सहकारी आणि विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे सचिव योगेश देठे यांना मी मनापासून आणि तसेच साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
डी ओ पी टीची जशी ऑर्डर आली की से सिव्हिल सर् सर्व्हिस सर्व्हिस चॅम्पियनशिपमध्ये बॉडी बिल्डिंगमध्ये सिलेक्शन व्हावं, या सिलेक्शनला बारा मा मार्च रोजी जी जेव्हा सिलेक्शन सुरू झालं तेव्हा वेट कसं कंट्रोल करून कसं बॉडी बिल्डिंगमध्ये येता येईल असं हे सन्मान्य योगेशजी देठे यांचं फार हे होतं, नजर होती. परंतु तिथेसुद्धा मुंबईमध्ये सुद्धा सिलेक्शन होऊन त्यांनी दिल्लीला कसं चॅम्पियनशिप होता येईल यांच्याकडे लक्ष केंद्रित केलं. वजन आणि त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाचे सचिव, त्याच्यानंतर युनियनचे कार्यभार, युनियनचे स निष्ठावंत कार्यकर्ते आणि घरातील जबाबदारी, या सगळ्या गोष्टीतून ही गोष्टी सर्व जबाबदारी पेलून त्यांनी दिल्ली ते आपलं बहुमोल म्हणजे मानाचा तुरा, या फॅक्टरीचा मानाचा तुरा त्यांनी रोवलेला आहे. आणि दिल दिल्ली येथे बेस्ट बॉ बॉडी बिल्डर घेऊन आणि कांस्यपद का कांस्यपदक मिळवलेलं आहे. ही ह्या ह्या फॅक्टरीला, अम्युनिशन फॅक्टरीला फार मोठी अभि अभिमानाची बाब आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाचे सर्व कार्यकर्ते आणि तमाम का कामगार यांच्यातर्फे सन्माननीय योगेशजी देठे यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो आणि यापुढेही त्यांची का कार्यकिर्दी अशी उंचावत जावं ही सदिच्छा व्यक्त करून त्यांना मी शुभेच्छा देतो. जय भीम. धन्यवाद.